स्वयंघोषित गोरक्षकांकडून कुरेशी समाजावर होत असलेल्या अन्यायाबाबत शेवगाव तहसीलदारांना निवेदन. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कुरेशी समाजावर तथाकथित स्वयंघोषित गोरक्षक व बजरंग दल असे काही विशिष्ट संघटनांकडून होत असलेल्या गोरक्षणाच्या नावाखाली लुटमार चालू आहे. मान्यता प्राप्त जनावरांचे वाहतुकी करणाऱ्या गाड्या व चालक यांना लुटमार करून दरोडा टाकून होत असलेल्या अत्याचाराबाबत तसेच संबंधितांना कठोर कारवाई करण्याबाबत आज शुक्रवारी दिनांक 18 रोजी शेवगाव तहसीलदार, शेवगाव पोलीस निरीक्षक यांना निवेदन देऊन कारवाईची मागणी करण्यात आली. शेवगाव तालुका कुरेशी व व्यापारी संघटनांतर्फे शेवगाव तालुका जिल्हा अहिल्यानगर. आम्ही सर्व कायमस्वरूपी शेवगावमध्ये राहत असून आमचा म्हशी व जर्सी जनावरांचा खरेदी विक्रीचा व्यवसाय आहे. सदर व्यवसाय आमच्या पूर्वजांपासून चालत आहे व सदर जनावरांची वाहतूक करताना जनावरांना कोणतीही दुखापत व आजार होऊ नये तसेच चारा पाण्याची व्यवस्था करून सदर वर्षानुवर्ष चालत आलेला व्यवसाय आम्ही देखील आज रोजी दिनांक 18 जुलै 2025 पासून बेमुदत बंद करत आहोत. अहिल्यानगर जिल्ह्यात सुमारे 1.5 ते 2 लाख व्यक्ती सदर व्यवसाय करत आहे. तसेच सदर व्यवसाय करत असताना शासन निर्णय मान्यता प्राप्त जनावरांना देशभरात गोहत्या आणि गोवंश हत्या बंदीच्या नावाखाली कथित गोरक्षकांनी कायदा हातात घेऊन दहशत निर्माण करून सदर जनावरांची वाहतूक करणारे वाहन व वाहन चालक यांना अमानुषपणे मारहाण करून दरोडा टाकून दहशत निर्माण करण्याचे उद्योग सुरू केला. त्यांच्यापासून पैसे उकळून सदर दरोड्याचे व मारहाणीचे व्हिडिओग्राफी करून सदर नावाने इंस्टाग्रामवर प्रकाशित करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू असून सदर घटनेबाबत जिल्ह्यामध्ये कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे.